D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. गोकुळ जाधव यांचा पशुधनासाठी मक्याचा प्रयोग, पौष्टिक चाऱ्यामुळे दूध व्यवसायास मिळणार चालना. इगतपुरी तालुक्यात शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय केला जातो. चाऱ्याअभावी दूध व्यवसाय संकटात आला असल्याचे चित्र दिसते. पाळलेल्या पशुधनाला पौष्टिक चारा मिळावा या उद्देशाने शेनीत येथील पदवीधर असलेले गोकुळ जाधव यांनी 12 एकरमध्ये जनावरांसाठी चाऱ्याच्या मक्याचा प्रयोग केलाय. चाऱ्याच्या मक्यासाठी शेनीत येथील डेअरी फार्मसोबत त्यांनी करार केलाय. मक्याची उंची 10 फूट इतकी झाली आहे. यावर्षी त्यांना 250 ते 300 टन प्रमाणे 7 ते 8 लाख अपेक्षित उत्पन्न मिळणार असल्याचे सांगितले. मका लावल्यानंतर 110 दिवसांनी चाऱ्यासाठी काढणीला येतात. यासाठी रासायनिक खते वापरतात. पिकांमधील सरीचे अंतर 2 फूट तर झाडाचे अंतर 8 इंच इतके ठेवले आहे. मागच्या वर्षी 12 एकरमध्ये टोकन पद्धतीने सोयाबीन लागवड करून मोठे उत्पन्न त्यांनी घेतले होते. गोकुळ जाधव यांच्या विविध यशोगाथेमुळे त्यांना गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात शासनाचा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्माचा आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त झालाय. आई वडील, त्यांचे मोठे भाऊ प्रवीण जाधव, गोकुळ जाधव, त्यांची पत्नी अर्चना जाधव हेही मेहनत घेत असतात.
नमस्कार, माझं नाव गोकुळ प्रकाश जाधव, राहणार शेनीत, तालुका इगतपुरी. मी 12 एकर क्षेत्रावर चाऱ्या मक्याची लागवड केलेली आहे. चाऱ्या मका लागवडीचं कारण इतकंच की मला शाश्वत उत्पन्नाचे शाश्वती आहे. मी आमच्याच गावामध्ये एक डेअरी फार्म आहे, त्यांच्याकडे 2000 गाईंचा गोठा आहे. त्यांच्याशी मी करार पद्धतीने मक्याची लागवड केलेली आहे. मी त्यांच्यासोबत 2500 टनाप्रमाणे करार केलेला आहे. मला साधारण 12 एकर क्षेत्रामध्ये एकरी साधारण 25 ते 30 टनाचं उत्पन्न येण्याची शाश्वती आहे. लागवड करण्याचं कारण इतकं की मला उत्पन्न मिळण्याची शाश्वती आहे. भाजीपाला लागवड करतो, त्याला भाव भेटेल याची शाश्वती नाही आहे. यासाठीच मी मका लागवड केली की मला उत्पन्नाची शाश्वती आहे, म्हणून मी मका पिकाची लागवड केलेली आहे.